तर हाय मित्रांनो, तर आज आमचा दिवस इतका सकाळ सकाळ खराब निघालाय. आज अख्खा दिवस आमचा दलिंद्रा गेलाय आणि ती कशामुळे गेला ती बी सांगते. आम्ही दररोज कॉमेडीचे व्हिडिओ बनवत असतो नवरा बायको, पण आज सकाळ सकाळ 6:30 वाजता हे वट्ट्यावरनं खाली पडलेत आणि पाय यांचा इतका बेकार सुजलाय, पाय मुरगळलाय त्यांचा. तुम्हाला मी दाखवते पाय सुद्धा. ते सगळा पाय असा गच्च गच्च सुजलेला. आता जरा सूज कमी झाली, मी ह्यांना दवाखान्यातनं घेऊन आले. लय पाय बेकार सुजलेला. दवाखान्यात सकाळ सकाळ घेऊन गेलते आणि हे इथे झोपलेत. 2 इंजेक्शन दिलेत, गोळ्या दिल्यात, त्यामुळं काही त्यांची झोप उघडा नाही, त्यांचा डोळाच उघडा नाही. पण आज लय दलिंद्रा दिवस गेलाय आमच्यासाठी. तर सकरात जवळ आली आणि माझ्या नवऱ्याला आज सकाळ सकाळ वाट्यावरून खाली पडले तर इतकं पायाला लागलंय ना, लय बेकार लागलंय आणि आमचा दिवस आज बेकार खराब गेलाय. त्यामुळे ना मला आता काय करू आणि काय नाही मला सुचत नाहीच. आणि रोज कॉमेडीचे व्हिडिओ बनवत असतो, म्हणलं आज काय व्हिडिओ बनवायला नको. मग परत म्हणलं आपल्या बहिणी भावांना सांगावं की ह्यांच्या पायाला लागलंय, हे वाट्यावरनं खाली पडलेत. ओ ओ उठायला ते त्यांचा डोळाच खुला नाही अजिबात आणि पाय तितका बेकार सुजलाय. सकाळ सकाळ पडले आणि मला उचलायला पण आहे ना. मग मी घरी गेले आमच्या आत्यांच्या आणि आत्यांना घरी न घेऊन आले. म्हणलं आता चला हे वाट्यावरनं खाली पडलेत. आणि आम्ही दोघी सासू सुनाने घरात ह्यांना उचलून आणलं. इतकी जोरात पडलेले हे आणि पडले तर ह्यांचा आवाज बी बाहेर निघाला, मला हाकसुद्धा मारली नाही ह्यांनी. सौम्या मला बोलवायला आली घरात, मम्मी पप्पा पडलेत ग. मग आम्ही दोघी गेलो, आत्यान मी उचलून घरात घेऊन आलो ह्यांना. तर ह्यांना चालाय बी नाही, उठाय बी नाही, बसाय बी नाही. दवाखान्यात सुद्धा मी दुसऱ्यांना घेऊन गेले, माझ्या भाच्याला घेऊन गेले दवाखान्यात ह्यांच्यासोबत. म्हणलं चला तुम्हीच आता, म्हणलं ह्यांना काय गाडी चालवतच आहे ना, उठायला नाही, बसाय नाही, हालचाल करायला नाही, पायाची तर कसलीच हालचाल करायला नाही. एवढं इंजेक्शन मारलं तर राहाय नाहीत. मग त्यामुळे झोपवलं, म्हणलं आता झोपा तरी निवांत, बरं वाटलं तर बरं आहे, नाही तर संध्याकाळी न्यावं लागतंय का काय काय माहिती. सकाळ सकाळ 6:30 वाजता पडले, 7:30 वाजता तर मी यांना दवाखान्यात घेऊन गेले. आणि अजून पाय ह्यांचा काय राहिला नाही, थोडासा राहिला, थोडी सूज पण कमी झाली, पण ठुणूक काय अजून इतका राहिला नाही असं म्हणावं वाटन, किंवा हलायला ये नाही किंवा उठायला ये नाही. जेवायला सुद्धा मी म्हणलं मागाशी उठून बसत, तर जेवायला सुद्धा त्यांना बसायला आलं ना, असं झोपूनच जेवण चारलंय मी त्यांना. तर त्यांना आता झोप आली, जाऊन द्या, उठवायला नको, झोपलेत निवांत झोपून द्या. कारण की उठवलं का परत पायाची ठुणूक चालू होईल आणि पायाला ठुणूक लागल्यावर झोप लागत नाही. अक्षरशः रडले सकाळ सकाळ, हे पडल्या पडल्या इतके रडले ना, घरात आणूस तर पाय भराभरा सुजला आणि पाय पाय सुजला इतका भराभरा आणि हे रडायच लागलं, ठुणूक एकसारखा लागून राहिला ना. त्यामुळं आमचा आज दलिंद्र दिवस गेला. सक्रातीचा सण जवळ येऊन सुद्धा माझ्या नवऱ्याला इतकं लागलंय ना, ते लय बेकार वाटायला लागलंय मला तर.